श्रीनिवास मस्के हे मराठी कवितेतील आश्वासक नाव. कविता ही प्रतिमा आणि प्रतिकांच्या पाषाणातून झरझरत यायला हवी याचं अचूक भान असलेला हा कवी. गावभुईचं गोंदन हा टवटवीत कवितांचा संग्रह त्यांच्या नावावर आहे. अलीकडच्या काळात सामाजिक अंगाने लिहिल्या जाणाऱ्या अत्यंत उथळ कविता निरनिराळ्या मंचावरून मिरवताना दिसतात. निसर्ग आणि मानवी मर्मस्थानं यांची सुरेख सांगड घालत जगण्यातलं सौंदर्य हेरणारी कविता फारशी दिसत नाही. श्रीनिवास मस्के हा कवी या अंगाने कविता लिहितो ही त्यांची खासियत आहे. कवितेला केवळ आवाज आविर्भाव असून चालत नाही, तर खोल आशयाचं अवकाश भेदण्याची भक्कमताही लागते. ती श्रीनिवास यांच्या कवितेत जरूर आहे. काळ्या मातीचा गंध शोधत निघालेली त्यांची कविता निसर्गाचा पदर पकडीत पायसार होते. निसर्गाला पाचूचा पदर येण्याच्या दिवसाचा सुगावा या कवितेला जसा सहजी लागतो, एकाच वेळी निसर्ग आणि माणसाच्या भावजीवनाच्या भरजरी जागा त्यांची कविता टिपते. गदिमा पुरस्कार, केशवसुत प्रतिष्ठानचा केशवसुत काव्य पुरस्कार, तसेच कविवर्य नारायण सुर्वे कला अकादमीचा नारायण सुर्वे पुरस्कार, भी ग रोहमारे पुरस्कार, लोकसंवाद ग्रामीण काव्य पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कारांनी त्यांची कविता सन्मानित झाली आहे. श्रीनिवास यांच्या कवितेला लळा आहे तो या मायभूमीत जन्मून इथेच संपून जाण्याचा. श्रीनिवास यांच्या कवितेला नुसते वर्तमानाचे भानच नाही, तर त्यांचे वर्तमानाशी एक संवेदनशील नाते आहे, जे वर्तमानाबरोबर इथला नष्ट होणारा माणूसही अधोरेखित करते. समकालीन ग्रामजाणीवेचा उत्कट आविष्कार असणारी ही कविता आहे. स्त्रीविषयक जाणीवांचा व्यापक शोध घेणारी, बाईला माणूस म्हणून जगता येण्याचा आशावाद पेरत बाईच्या मनोकायिक व्यथावेदनांचा, तिच्या जगण्यातील बदलांचा विस्तीर्ण पट मांडू पाहणारा बाईचा दस्तऐवज या कविता संग्रहाचं मान्यवरांच्या हस्ते आज प्रकाशन होत आहे. कवी श्रीनिवास मस्के यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या भविष्यातील साहित्यिक वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.